सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी समोर येत असून राज्यात कापसाचे दर हमीभावापेक्षाही वाढले असून आंतरराष्ट्रीय स्तरावर साठा घटल्याने मागणीत वाढ झाल्याचा परिणाम सध्या जाणवत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वाधिक भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 75 क्विंटलची. कमीत कमी दर 7150 रुपये, जास्तीत जास्त दर 7220 रुपये, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 52 क्विंटलची. कमीत कमी दर 7350 रुपये, जास्तीत जास्त दर 7550 रुपये, तर सर्वसाधारण दर 7450 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक 800 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7730 रुपये, तर सर्वसाधारण दर 7450 रुपये. पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक 27 क्विंटलची. कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7550 रुपये, तर सर्वसाधारण दर 7500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.